मराठी माणसाला कमी लेखण्याचा प्रयत्न करू नका. मराठी माणूस सहिष्णू आहे, मराठी माणूस सहन करतो, तोपर्यंत शांत बसतो, परंतु एकदा पेटला की थांबत नाही. म्हणून आम्हाला डिवचू नका आणि डिवचलं तर हा मराठी माणूस सोडणार नाही. जय महाराष्ट्र.
राजकर्त्याच्या आणीबाणीला मराठी माणसाच्या गनिमी काव्याने उत्तर दिलं का?
राजकारणाच्या आणीबाणीला माझ्या सर्व, फक्त मला सोडून मोरक्या धरला मोरक्या. एवढी हुशार प्रशासनाला सगळं माहिती आहे, पण माझे सर्व सहकारी इकडे गनिमी काव्याने पोहोचले आणि सर्व आंदोलन हा मोर्चा यशस्वी केला.
माध्यमातून या राज्याचे जे परिवहन मंत्री आहेत माननीय प्रताप सरनाईक साहेब, मी नाव घेऊन बोलतो त्यांना की तुम्ही ज्या उपऱ्यांना तुमच्या मांडीला मांडी लावून बसवताय त्याच उपऱ्यांनी हा मराठी माणसाच्या
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
त्या सर्वात पहिली गोष्ट तर मी या ठिकाणी नमूद करतो की राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेब, तुम्ही या राज्याचे, या मराठी राज्याचे नेते आहात. तुम्हाला एक हात जोडून या तमाम इथं उपस्थित असलेल्या मराठी बांधवांची कळकळीची विनंती करतोय की तुम्ही ज्या उपऱ्याला तुमच्या मांडीला मांडी लावून बसवताय तो प्रताप सिंग हा उपरा मराठी माणसाच्या विरोधात गरळ ओकतो, त्याला पहिला तुमच्यापासून बाजूला करा आणि तरच तुम्हाला हा मराठी माणूस आपल्यामध्ये सामील करून घेईल, एवढंच तुम्हाला सांगतो.
मराठी एकीकरण समितीच्या मार्फत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व सामाजिक संघटना आणि या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते तसेच सामान्य मराठी बांधव या मोर्चामध्ये बहुसंख्येने सामील झाला. त्याबद्दल सर्वप्रथम मी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून तुमचे आभार मानतो आणि ही एकजूट अशीच कायमस्वरूपी 365 दिवस आपल्याला दाखवायची आहे. आज पोलीस प्रशासनाने अनेकांची धरपकड केली, अनेकांना पोलीस ठाण्यात डांबून ठेवलं, माझ्यासह अनेकांना या ठिकाणी येऊ दिलं नाही, परंतु अनेक मावळे आमच्या गनिमी कावा, आमच्या रक्तामध्ये गनिमी कावा आहे हो.
जय हर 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 हर.
तसेच पर्यटकांनी आणि त्यातून वाहणाऱ्या नद्यांनी नटलेल्या महाराष्ट्राचा गौरव करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, भवानी जय, महाराष्ट्र. आता कसं वाटतंय? छान छान वाटतंय. गेले 10 वर्ष मराठी एकीकरण समिती याचा वारंवार प्रयत्न करते की महाराष्ट्रातला मराठी माणूस एक झाला पाहिजे, एकजूट झाला पाहिजे. सर्व धर्मामध्ये विखुरलेला, जातीमध्ये विखुरलेला, आपापल्या पक्षांमध्ये, राजकीय पक्षांमध्ये विखुरलेला मराठी माणूस जेव्हा एक होईल, मराठी म्हणून तुमची मतपेटी तयार होईल, तेव्हा हे आलेले शासनाचे जे कोणी पाईक आहेत, लाल बत्तीवाले आहेत, ते तुमचं ऐकतील. आणि जर नाही ऐकत असतील तर तुमच्या आवाजात दणका एवढा मोठा असेल की त्यांच्या धुंगणाला पाय लावून पळत पण जातील. इथे कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा नाहीये, कुठल्याही राजकीय पक्षाचं नाव नाहीये. आलेल्या सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, त्यांच्या पुढाऱ्यांचं, नेत्यांचं, प्रत्येक संस्थेचं, प्रत्येक मराठीनिष्ठ कार्यकर्त्याचं इथे स्वागत आहे. इथे कोणताही झेंडा नाही, कुठल्या पक्षाचं नाव नाही, चेहरा फक्त मराठी माणूस. आणि या मराठी माणसाचं मी आज खरोखर कौतुक करतो.
मराठी माणसाचा, मराठी एकजुटीचा, मराठी माणसाचा.
आजचा ही जी घटनाक्रम आहे, ही घटना होण्याकरता, ही एकजूट होण्याकरता ज्या ज्या गोष्टी कारणीभूत ठरल्या त्या सर्व गोष्टींचं मला कौतुक आहे, त्या सर्व गोष्टींचा मला आदर आहे, त्या सर्व गोष्टींचं मला स्वागत आहे की या आमच्या परप्रांतीय आमदाराने जर ती जैन मारवाडी अशी पोस्ट टाकली नसती आणि या मराठी माणसाची खाज खाजवली नसती तर आपण सगळे एकत्र आलो नसतो. त्यामुळे सर्वप्रथम या परप्रांतीय लबाड आमदाराचं मी कौतुक करतो, त्याचं अभिनंदन. हॅलो, या सर्व 5 मिनिटं लोकांचा फक्त आग्रह आहे, त्यांना चांगला संदेश आपण देऊया आणि आपण संपवूया.
इथे येणारा प्रत्येक माणूस हा मराठी प्रेमी आहे, मराठीनिष्ठ आहे. आज या आमच्याच महाराष्ट्रात आमच्या आईने शिकवलेली आमची भाषा, आमच्या राज्याची भाषा, आमची मातीची भाषा आम्हाला बोलू देत नाहीत आणि आमची प्रचंड गळचेपी होत आहे. या गळचेपी विरोधामध्ये आपण सर्व इथे एकवटलात आणि आपण आपली ताकद दाखवून दिली की मराठी माणसाचं अस्तित्व काय आहे, मराठी माणसाची ओळख काय आहे. ही ओळख वारंवार दाखवून द्यावी लागेल, तरच आणि तरच तुमचं जे स्वराज्य आहे ना ते सुराज्य होऊ शकतं. तुमचं स्वराज्य नुसतं स्वातंत्र्य मिळाले स्वराज्य होत नाही ते. त्याच्याकरता हे शासन तुमच्या स्थानिक माणसाकरता, तुमच्या भूमिपुत्राकरता, मराठी माणसाकरता कार्यरत झालं पाहिजे. आजचं शासन हे पूर्णपणे परप्रांतीयांकरता पायघड्या घालून आपल्यावरती तिसऱ्या भाषेची सक्ती करत आहे. आपल्या शाळेतल्या मुलांवरती पहिलीपासून तिसरी भाषा सक्तीने लादत आहे. तर या सक्तीकरता आमचा हा विरोध आहे. आज ज्या प्रकारे आमची गळचेपी करण्यात आली, कालपासून कार्यकर्त्यांना नोटिसेस पाठवल्या, रात्री सगळ्या कार्यकर्त्यांना अटक केली, सकाळी जे 10 वाजता इच्छित स्थळी पोचलेले कार्यकर्ते होते, मराठी माणूस होता, सामान्य माणूस होता, त्याला तुरुंगात डांबण्यात आलं. जेवढ्या तुम्ही दडपशाही कराल तेवढी मराठी जनता, मराठी माणूस उसळून पुन्हा नव्या ताकदीने उभा राहील, मी तुम्हाला खात्री देतो. हा मराठी माणसाचा लढाऊ स्वभाव आहे, हा मराठी माणसाचा मराठी बाणा आहे. आज जेव्हा जेव्हा मराठी माणसावरती, जेव्हा मोगल काळात आणि तुर्कांच्या काळामध्ये जेव्हा दडपशाही झाली, अतिक्रमण झालं, तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या नेतृत्वाने डोकं वर काढलेलं आहे आणि मराठी माणूस काय असतो हे थेट पेशावरपर्यंत दाखवून दिलेलं आहे आणि बंगालच्या सीमेपर्यंत दाखवून दिलेलं आहे. हे काल परवा आलेले तुमचे छुटभैये परप्रांतीय आम्हाला सांगतायत, तलवारीची भाषा करतायत. यांना छुटभैयांना म्हणावं, हे आमचेच निवडून दिलेले प्रतिनिधी लाल घोटेपणा करत असतील, पण यापुढे खपवून घेतलं जाणार नाही. आमच्यापैकीच काही लोकांना वाटत असेल की मीरा भाईंदरमध्ये पाय ठेवल्यावरती आपण हिंदी भाषिक प्रदेशात आलो असं वाटतं, अशा या आमच्याच प्रतिनिधीचा मी इथे निषेध करतो. हे मराठी शहर आहे, हे मराठी राज्य आहे आणि इथे मराठीच ऐकू येणार. कुणाची मावशी जर हिंदी भाषिक असेल तर त्याने वेळीच स्वतःच्या विचारांना आवर घातला पाहिजे. हे तुम्ही असे वाक्य पसरवून परप्रांतीयांना चिथावणी देत आहात, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. अशा या प्रत्येक राजकीय नेत्याला, लोकप्रतिनिधींना मी आज आवाहन करतो की यापुढे तुम्ही मराठी भाषिकांचे नेतृत्व करता आहात, मराठी भाषिकांचे प्रतिनिधी आहात, कमीत कमी तुमचं आडनाव, तुमच्या वडिलांचं आडनाव, तुमच्या आजोबाचं आडनाव याची तरी लाज बाळगा आणि मराठी माणसाकरता त्याच्यापुढे तुम्ही काम कराल असं मी सांगतो. बोलणारे खूप जास्त आहेत, परंतु तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. आपण हे जे कार्यक्रम आहे हा 5 मिनिटात आवरता घ्यायचा आहे.
सर्वेसर इथे आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द तातडीने आटपावेत.
आई माऊलीचा येळकोट येळकोट. युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची, मारवाड्यांची ना गुजरात्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची, तरी मुंबई आगरी कोळ्यांची, ही राजधानी मराठमोळ्यांची, खरी मुंबई आगरी कोळ्यांची. आई माऊलीचा.
धन्यवाद. या ठिकाणी माजी खासदार राजेंद्र विचारे साहेब, तसेच मनसेचे संदीप राणे, अभिजित पानसे, काँग्रेसचे प्रमोद दादा सामंत, तसेच प्रभाकर म्हात्रे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण मंचाकडे यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे तारे पाटील साहेब जिथे असतील त्यांनी यावं. अजय जया हे ठाण्यावरून आलेले आहेत. या मराठी अजय जया हे स्वतः एक मातृभाषा त्यांची तामिळ आहे, परंतु जन्माने आणि कर्माने मराठी आहेत आणि ते या आंदोलनामध्ये ठाण्याहून सामील झालेले आहेत. एकदा टाळ्या वाजवा.
ए बोल दादा बोल.
या या या.
बोल. नाही नाही बोल.
मुळात आज आपण जो एकवटलो आहोत ही एकी आपल्याला आजच्या पुरती नाही ठेवायची आहे मित्रांनो, बांधवांनो. ही एकी आपल्याला 365 दिवस ठेवायची आहे. यांच्याकडे इतकी ताकद आहे, इतका पैसा आहे आणि सत्ता तर आहेच. हे तुम्हाला चिरडण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही रात्री बघितलं असेल, अनेक माझे सहकारी रात्री यांनी स्थानबद्ध केले होते, यांना धरून ठेवलं होतं, यांना घरातून उचललं, बायका पोरांकडे पोलीस पाठवले, रात्रभर यांना जागं ठेवलं, आंघोळ्या नाहीत, पाणी नाही, जेवण नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात देखील अशी परिस्थिती या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये झाली नाही, परंतु या मीरा भाईंदरमध्ये माननीय मुख्यमंत्रीच्या आदेशाखाली या प्रशासनाने मराठी माणसावर केली आहे. ते मी भोगलोय. 2 तासांनी आलो मी, 2 तासांनी मोर्चामध्ये. आणि ही दडपशाही का असा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांना विचारायचं आहे की ही माझ्या मराठी राज्यामध्ये, छत्रपतींच्या राज्यामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या भूमीमध्ये, या महापुरुषांच्या भूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये माझ्या मराठी माणसाला तुम्ही कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये, हे काय चाललंय, का चाललंय? परप्रांतीय तुमच्या नाकावर टिचून मोर्चे काढतात, तुमच्या विरोधात घोषणा देतात, तुमच्या भाषेला बोलतात, तुमच्या मराठी माणसाबद्दल काही अपशब्द वापरतात. एक गुन्हा नोंद होत नाही, एकालाही नोटीस दिली जात नाही, एकालाही रात्री उचललं जात नाही.
ताकद कोणापाशी वापरायची? गरीब सर्वसामान्य मराठी माणूस. का तर या मराठी माणसाचा वालीच नाही आहे राज्यामध्ये, हे देखील प्रशासनाला माहिती आहे. म्हणून सांगतो सगळ्यांना बांधवांनो, कोणी शोधायचं नाही. मराठी एकजुटीचा, अरे मीरा भाईंदर आमच्या हक्काचं, अरे हा महाराष्ट्र आमच्या हक्काचा. आणि आज तुमच्या सर्व समोर एक सांगतो, आज आपण बहुसंख्य मराठी माणसं इथे आहोत, एक शपथ घेऊया. मराठी माणसं जर आपण ही शपथ घेतली, आपल्या पूर्वजांनी चूक केली, आपणही चूक केली, पण यापुढे आपण ती चूक करणार नाहीये. या राज्याची अधिकृत भाषा मराठी, आपल्या आईने जन्म दिला ती पहिली कानावर पडणारी भाषा मराठी. अहो, या मराठीची ढाल तुम्ही बाजूला केली आणि परप्रांतीयाला या राज्यामध्ये पोचलं म्हणून तुमच्या डोक्यावर बसले. आज शपथ घेऊया की मी, बोला, मी मराठी माणूस, या संतांच्या भूमीतला, शिवछत्रपतीच्या भूमीतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीतला, आजपासून शपथ घेतो, मी सर्वांशी फक्त मराठीतच बोलेन.
सर्वांशी फक्त मराठीतच बोलेन.
मी जर हा मराठीचा उपवास तोडला तर मी माझ्या पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही. मी मराठीत जर बोललो नाही तर पुढच्या पिढीला तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही. जर महाराष्ट्रावर परप्रांतीयांनी आक्रमण केलं, राज्य गिळलं, तर त्याला सर्वस्वी मी स्वतः जबाबदार राहील. म्हणून आजपासून घरी दारी सर्वांशी, माध्यमांशी, ऑफिसमध्ये, रेल्वे स्थानकावर, टपाल कार्यालयात, भाजी मार्केटमध्ये सर्वत्र मराठीच बोलेन. जय महाराष्ट्र, जय मराठी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हर हर. धन्यवाद, धन्यवाद.